अपहरणानंतर गेली 2 वर्ष बेपत्ता असलेल्या कुडाळ तालुक्यातल्या चेंदवण नाईक नगर इथल्या सिद्धिविनायक उर्फ पक्या अंकुश बिडवलकर यांना कुडाळमध्ये लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आली. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. नंतर त्यांचा मृतदेह सातार्डा सावंतवाडी इथल्या स्मशानभूमीत नेऊन जाळण्यात आला, अशी माहिती पोलीस तपासात पुढे आली आहे. या प्रकरणी सिद्धेश अशोक शिरसाट, गणेश कृष्णा नार्वेकर, सर्वेश भास्कर केरकर आणि अमोल उर्फ वल्लभ श्रीरंग शिरसाट यांना अटक करण्यात आली आहे आणि त्यांचा या गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाला आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभकुमार अगरवाल यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान संशयित आरोपी क्रमांक 1 सिद्धेश अशोक शिरसाट याचा हद्दपारीचा प्रस्ताव देखील करण्यात आला होता, अशी माहिती देखील अगरवाल यांनी दिली. पाहूयात.
9/4/2025 रोजी सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर राहणार चेंदवण या युवकाचा चार आरोपींनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने अपहरण केला अशी तक्रार निवती पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. त्यावरून निवती पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 12/2025 भारतीय दंड संहिता 300 कलम 364 आणि 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने तसेच आरोपींचे कस्टोडियल इंटरोगेशन आवश्यक असल्याने तात्काळ ह्या चारही आरोपींना अटक करण्यात आलेली होती. यामध्ये सिद्धेश अशोक शिरसाट वय 44 राहणार कुडाल, गणेश कृष्णा नार्वेकर राहणार माणगाव, सर्वेश भास्कर केरकर राहणार सातार्डा, अमोल शिरसाट राहणार कुडाल या आरोपींचा समावेश होता. सदर अटक केल्यानंतर त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केले आणि तीन चारही आरोपींना 13 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास करताना यामध्ये सदर आरोपींनी या युवकाला, अपहृत युवकाला कुडालमध्ये आणून त्याच्यासोबत आर्थिक कारणावरून मारहाण केली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. नंतर या आरोपींनी कट रचून त्याचा प्रेत सातार्डा येथील एक स्मशानभूमीमध्ये जाळला आणि त्याचे जे काही रिमेन्स होते ते एक तेरेखोल नदीमध्ये प्रवाहित केले असा कट रचून त्याचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. असे निष्पन्न झाल्याने या गुन्ह्यामध्ये भारतीय दंड संहिता कलम 302, 120 ब आणि 201 असे अधिकचे कलम यामध्ये समावेश करण्यात आलेले आहेत. या गुन्ह्याचा अधिक तपास निवती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड करीत आहेत. Thank you. जे गुन्ह्यामध्ये निष्पन्न झाले की हा जो अपहरणची घटना आहे ते मार्च 2023 ची आहे. मार्च 2023 मध्ये त्याचा जो गुढीपाडवाच्या जवळपास 10-15 दिवसानंतरची घटना आहे. यामध्ये त्याला अपहरण केल्यानंतर कुडालमध्ये आणण्यात आले आणि त्याला एक घरामध्ये मारहाण करण्यात आली होती आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला होता. अपहरित मुलगा होता त्यांनी आणि अपहरित आणि मयत जो मुलगा होता त्यांनी काही आरोपींकडून पैसे घेतले होते आणि त्यावरून त्यांचे आर्थिक वादविवाद सुरू होते. हे जो अपहरित मुलगा यावर पण दारू वाहतुकी संदर्भात गुन्हे दाखल होते, त्या संदर्भात त्याला काही समन्स वगैरे निघाले होते. जो शासनाकडून जे गाईडलाईन्स आहेत की जर कोणी घटना नवीन कायदा सुरू झाल्यापूर्वीची आहे त्यामध्ये गुन्हा दाखल करताना त्यामध्ये जुने कलम लावले पाहिजे आणि जे घटना आपली नवीन कायदे सुरू झाल्यानंतरची आहे त्यामध्ये नवीन BNS प्रमाणे दाखल झाला पाहिजे. ही घटना मार्च 2023 ची असल्याने यामध्ये जुने IPC प्रमाणे कलम लावण्यात आलेले आहे आणि यामध्ये गुन्ह्याचा जो तपास आहे ते नवीन BNSS प्रमाणे सुरू आहे. त्यामध्ये आम्हाला 4 लोकांचे ते सहभाग, जे 4 आरोपी अटक केलेले आहेत त्यांचा सहभाग निष्पन्न झालेला आहे. अजून काही आरोपी आहेत का त्याचा आम्ही तपास करतोय. त्यामध्ये यामध्ये जे काही 4 आरोपी आम्ही अटक केले त्यांना पुरावाचे आधारे आणि जे काही तपासामध्ये जे काही फॅक्ट समोर आले आहे त्याच्या आधारे त्यांना अटक करण्यात आलेली आहे.
आरोपी नंबर 1.
त्यामध्ये कसं आहे की 3 आरोपींना आम्ही सिंधुदुर्गमधूनच अरेस्ट केले होते आणि जो चौथा जो आरोपी नंबर 1 आहे त्याला आम्ही कोल्हापूरमधून त्याला अटक करण्यात आलेली होती. यामध्ये असं त्याला कोणी सहभाग केला वगैरे तसं काही प्रकार नाही. यामध्ये तो जो मयत होता ते सिद्धेश अशोक शिरसाट याच्याकडे कामाला होता. यामध्ये मी पण माझ्या अधिकाऱ्यांना विचारपूस केली. यामध्ये कुठल्याही प्रकारच्या मिसिंग कंप्लेंट किंवा कुठल्याही प्रकारची कोणाची तक्रार वगैरे यामध्ये आम्हाला आढळून आलेली नाहीये. तरी मी DYSP ने सांगितलेलं आहे की यामध्ये कुठल्याही प्रकारचा जर असं काही आढळून आला असेल की यामध्ये अशा प्रकारचा रिपोर्टिंग झाला होता किंवा त्याची दखल घेतली ते मी व्हेरीफाय करतो, पण अजूनपर्यंत आम्हाला काही तसा प्रकार आढळून आलेला नाही. कसं आहे की काही सपोज आता कोण त्याला उचलून घेऊन गेले किंवा ते जे कुठल्याही प्रकारची तक्रार किंवा मिसिंग कंप्लेंट किंवा तो काहीतरी संशय आहे अशा प्रकारचा आमच्याकडे पोलीस स्टेशनला किंवा तशा प्रकारची नोंद नाही.
नाही, पण कोर्टात.
त्यामध्ये बरोबर आहे आपलं म्हणणे की जेव्हा समन्स वॉरंट निघतो कोर्टामधून तेव्हा ते बजावणीसाठी आमचे लोक जात आहेत आणि तेव्हा तो भेटून येत नाही तेव्हा आम्ही त्यांच्या नातेवाईकांची विचारपूस करतो की तो कुठे आहे. जनरली ते सांगतात की तो कुठेतरी गेलेला आहे किंवा ते सांगतायत की तो आता नाही आहे, तर त्यामध्ये ते मिळून आलेला नाही अशा प्रकारच्या त्यामध्ये कोर्टामध्ये रिपोर्ट मी पाठवतो.
सर, आता जी आहे त्यांची मान.
ते कसं आहे की जसं आम्ही पण माझ्या अधिकाऱ्यांना विचारले की त्याचे घरामध्ये जो त्याचे जो नातेवाईक आहेत, एक त्याची मूक बधीर मावशी आहे आणि एक जो चुलत मामी ज्याच्याकडून आपण ज्याची फिर्याद आपण गुन्हा दाखल केलेला आहे, त्यामुळे कोणाही त्याच्या जवळचा खूप नातेवाईक वगैरे नाही आहे आणि कोणी असा खूप सांगण्याची परिस्थितीमध्ये आता पण जे गुन्हा दाखल केला त्यामध्ये पण त्याची मावशी वगैरे इशाऱ्यामध्ये बताती पण त्याला पण असं बोलता येत नाही, ऐकता येत नाही, त्यामध्ये ते थोडासा अडचण होती. पण यामध्ये मी आपल्याला सांगतो की जे काही असेल मी DYSP ना परत एकदा पूर्ण व्हेरीफाय करून यामध्ये काही प्रकार आहे का, असं काही कोणाकडून रिपोर्टिंग झाला होता किंवा काही झाला होता त्याची दखल घेतली नाही, ते मी व्हेरीफाय करतो. यामध्ये एक व्हिडिओ आहे तो जून 2022चा आहे, ते आम्ही तपासामध्ये समावेश केलेला आहे, त्याची दखल आम्ही घेतलेली आहे.
नाही, व्हिडिओ एकच आहे की?
तरी एक प्राप्त झाला आहे. अजून काही असेल तर आमच्याकडे पोहोचवा, आम्ही ते त्याचं व्हेरीफाय करतो, तपासामध्ये ते समावेश करतो. करण्याची गोष्ट आहे की तोच व्हेरीफाय करण्याचा आहे की जर नातेवाईकांकडून काही रिपोर्ट नाही झाला तर बरीचशी यंत्रणा आहे, त्यांनी तरी जे गावावरची यंत्रणा आहे त्यांना सहज समजून येते, आम्ही ते व्हेरीफाय करू.
त्यावेळेपेक्षा
म्हणणं बरोबर एकदम.
एक गोपनीय म्हणून तुमच्याकडे एक असते.
मी आपल्याला परत सांगतो की यामध्ये कुठल्याही प्रकारचा कोणाकडूनही काही दिरंगाई किंवा तसं असेल तर मी प्रॉपर त्याचा कॉग्निझन्स घेतला जाईल असं मी आपल्याला सांगतो. प्रामाणिकपणा आणि गोपनीयता असं काही की कोणी कोणाचा वाईट हेतू यामध्ये असा आहे असा खूप सांगणे खूप अर्लियर आहे, पण यामध्ये अगर कोणी कोणाकडून काही दुर्लक्ष झाला असेल, दिरंगाई झाली असेल त्याची आम्ही दखल घेतो. पण तपासामध्ये जो निष्पन्न झाला की अमोल शिरसाटचे घरी त्याला आणण्यात आले आणि तिथे त्याचा मारहाण करून मृत्यू झाला आहे. ऑलरेडी पाठवला होता, पेंडिंग आहे.
असे जिल्ह्यात किती हद्दपारीचे प्रस्ताव आहेत?
मी तुम्हाला माहिती देऊ की आता आम्ही एक सुरू केलेली आहे की LCPI ना मी 3-4 दिवसापूर्वी सांगितले होते की बरेचसे लोकांना हदपार केला जातो, पण बरेच वेळा 10 पैकी एक हदपार माणसाला चेक केलं तो घरी मिळून येतो. तर मी सांगितलेलं आहे की पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी LCB यांनी या लोकांनी आठवड्यातून दोनदा तरी त्यांच्या घरी जाऊन किंवा त्याच्या मित्राकडून चेक करा, कुठल्याही प्रकारचा हद्दपार माणूस ज्याला हद्दपार केलेला आहे, आदेश निघालेला आहे, ते त्याच्या वास्तव्य ते त्याचा जो आदेश आहे त्याचा उल्लंघन होणार नाही. तर मला तसं सापडून आला तर मी त्या अधिकाऱ्यांवर पण कारवाई करणार आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.